नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी 40 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी 200 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 155 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 125 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5915 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5670 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 350 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,326 रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 146 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती कल्याण या ठिकाणी 3 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6200 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा.